तर मध्य रेल्वेच्या सर्वाधिक गर्दीच्या स्थानकांपैकी एक असलेल्या dadar आणि thane येथे सध्या प्लॅटफॉर्म रुंदीकरणाचं काम सध्या वेगानं सुरू आहे आणि दादरमधील प्लॅटफॉर्म क्रमांक दहा अकरा आणि ठाण्यातील प्लॅटफॉर्म क्रमांक पाच सहा चं रुंदीकरण सध्या करण्यात येत असल्यानं प्रवाशांना गर्दीच्या वेळी या प्लॅटफॉर्मवर उभं राहण्यास त्रास होतोय आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण यांनी.
dadar रेल्वे स्थानकातील प्रवाशांसाठी आनंदाची बातमी आहे. dadar रेल्वे स्थानकात मोठ्या प्रमाणात नागरिक आहेत ते याच ठिकाणाहून वाहतूक आहे ती करत असतात. त्यासोबतच dadar या रेल्वे स्थानकावरती मोठ्या प्रमाणात लोकल गाड्या आणि त्यासोबतच लांब पल्ल्यांचा गाड्यांचा प्रवास देखील होत असतो. आपण dadar प्लॅटफॉर्म या ठिकाणी आहोत आणि याच ठिकाणी पाहायचं झालं तर नागरिकांची जी गर्दी होते ती कमी करण्यासाठी रेल्वेच्या प्रशासनाकडून एक महत्त्वाचा निर्णय आहे तो घेण्यात आलेला आहे. आता आपण dadar या स्थानकावरील दहा आणि अकरा नंबरच्या ब्रिजवरती आहोत आणि याच ठिकाणी पाहायचं झालं तर जे दहा नंबर प्लॅटफॉर्म आहे तिथून ठाण्याच्या दिशेने जाणाऱ्या गाड्या असतील किंवा डाऊन ज्या दिशेने जाणाऱ्या गाड्या असतील त्यांचा मार्ग आहे. तर याच ठिकाणी आहेत ते लांब पल्ल्यांच्या गाड्यांसाठीचा मोठा निर्णय म्हणजे अकरा नंबरच्या प्लॅटफॉर्म क्रमांकावरील ज्या जाळ्या आहेत त्या काढण्यात येऊन त्या रेल्वे प्लॅटफॉर्मची जी रुंदी आहे ती वाढवण्यात येणार आहे आणि त्याचमुळे आता दहा आणि अकरा नंबरवरती ज्या एकच सामायिक जी रेल्वे ट्रॅक लाईन आहे त्या ट्रॅक लाईनवरून येणाऱ्या गाडीतील प्रवाशांना दोन्ही स्थानकावरती उतरण्याची जी आता सू सूट आहे ती मिळणार आहे. आणि याचमुळे पाहायचं झालं तर जे प्लॅटफॉर्म क्रमांकावरती होणारी गर्दी आहे ती येणाऱ्या काळामध्ये कमी होऊन या ठिकाणी प्रवाशांना आहे तो मोठा दिलासा या ठिकाणी भेटणार आहे. dadar स्थानकातील हे जे रुंदीकरण आहे ते येत्या काळामध्ये सुरू होऊन या संपूर्णपणे स्थानकाची जी कामं आहेत ती आता करण्यात येणार आहेत. तर याच स्थानकावरती संपूर्णपणे कामं पूर्ण झाल्यावरती प्रवाशांना एक दिलासा मिळून dadar स्थानकातील जी गर्दी आहे ती कमी होण्यासाठी मोठा मोठी मदत आहे ती या ठिकाणी मिळणार आहे. श्रीकांत खरातसह निखिल चव्हाण, pudhari news, Mumbai.